शेगावातील संत भगवान बाबा मंदिरात पुन्हा चोरी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शेगाव शहरातील बालाजी फैल परिसरातील प्रसिद्ध असलेले संत भगवान बाबा मंदिरात काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा चोरीची घटना घडली असून या मंदिरात गेल्या महिन्याभरात 2 ते 3 वेळा चोरी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या माहितीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला मंदिरातील दानपेटी चोरीला गेली होती. त्यानंतर पुन्हा एकदा चोरट्यांनी मंदिरामधील महादेवाच्या पिंडीवरील जलधारा आणि समय चोरी करून नेल्याचे उघड झाले आहे. या वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे मंदिर परिसरात असुरक्षितता वाटत असून श्रद्धाळू भाविकांमध्येही नाराजीचा सूर उमटत आहे. या प्रकरणामुळे मंदिर प्रशासनासह स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड चिंता आहे. अनेकांनी या घटनांची गंभीर दखल घेण्याची आणि पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. संत भगवान बाबा मंदिर परिसरात CCTV कॅमेऱ्याच्या असुविधेमुळे चोरी झाल्याची नेमकी वेळ आणि दोषी व्यक्ती याबाबत माहिती मिळवण्यात अडचण येत आहे. त्यामुळे चोरट्यांचे मनोबल वाढल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या घटनेकडे गांभीर्याने पाहून लवकरात लवकर सुरक्षा यंत्रणा राबवण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर शेगाव पोलीस स्टेशनकडून तपास सुरू करण्यात आला असून परिसरातील संशयितांची चौकशी केली जात आहे. लवकरच गुन्हेगारांना ताब्यात घेतले जाईल असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे. Yuva Kranti News साठी सचिन कडूकार, शेगाव.
बालाजी फैल शेगाव, मरीमाता संस्थान, भगवान बाबा संस्थान इथे सारख्या लगात चोऱ्या होत आहे. इकडं पोलीस प्रशासनानं लक्ष देण्याची सतत गरज आहे. तरी 40 ते 50 हजारापर्यंत इथं चोरी झालेली आहे. सारख्या 15 दिवसाला, महिन्याला चोरी होत आहे. तरी गांभीर्यानं पोलीस प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे.
आपल्या इथं बालाजी फैलात 2-3 महिन्यात मंदिरात खूपच चोऱ्या होऊ लागलेल्या आहे. आम्ही एकदम स्टार्टला पहिल्यांदा पण पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली होती. त्याच्यानंतर परत आणखी 2 महिन्या 3 महिन्याआधी परत एक मंदिरात मरीमाता संस्थांच्या मंदिरातली पेटी गेली. थोडे एक महिन्याने झाला की भगवान बाबाच्या मंदिरातली पेटी गेली आणि 4 दिवस नाही झाले की जलाधारी 2 समया गेल्या. त्याच्या आधी छोटे छोटे देवाच्या मूर्त्या होत्या, किंमत कमी कमी 5-1 हजार किमतीच्या 4 मूर्त्या त्या गेल्या. पोलीस स्टेशनला आम्ही पहिल्यांदा पण दिला होता, दुसऱ्यांदा पण दिला होता. त्यांना म्हटलं आम्हाला कॅमेरा दाखवा, तर ते म्हणे कॅमेरेवाला आलेला नाही आहे इथं, आल्यानंतर दाखव. आणि पहिल्यांदा आम्ही बघितलं तर एका रूममध्ये कॅमेरे चालू होते आणि बालाजी फैलातला कॅमेरा तिथं दिसत होता. याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि कोण आहे तो पकडण्यात आला पाहिजे, एवढे आहे बा.